बौद्ध धर्माचे आध्यात्मिक प्रमुख dalailama 6 जुलै रोजी 90 वर्षांचे होत आहेत. dalailama स्वतःला जरी एक सामान्य भिक्षू म्हणत असले तरी गेल्या 60 वर्षांहून अधिक वर्षांपासून ते दृढ विश्वासानं तिबेटमधील लोक आणि त्यांचे हितसंबंध आंतरराष्ट्रीय पातळीवर जिवंत ठेवण्यात यशस्वी झाले आहेत. त्यांच्या या मिशनची केंद्रभूमी भारतच राहिली आहे. dalailama हे त्यांचं नाव नसून एक पद आहे. ते 14वे dalailama आहेत. त्यांचं खरं नाव आहे ल्हामो धोंडूप. 1959मध्ये चीनी सत्तेविरुद्ध उठाव अयशस्वी झाल्यानंतर हजारो तिबेटींना भारतात निर्वासित व्हावं लागलं. dalailama त्यांनीही इथंच आश्रय घेतला. त्यांनी तिबेटी जनतेसाठी स्वायत्तता आणि धार्मिक स्वातंत्र्याच्या मागणीसाठी अहिंसक मध्यम मार्गाची वकिली केली. त्यांच्या कार्यासाठी 1989मध्ये त्यांना नोबेल शांतता पुरस्कार मिळाला. त्यांची वाढती लोकप्रियता चीनला अस्वस्थ करत आली आहे. चीन त्यांना एक धोकादायक फुटीरतावादी नेता मानतो. कम्युनिस्ट पार्टीच्या एका माजी नेत्यानं त्यांना कोल्हा आणि पशु हृदयाचा मनुष्य असंही म्हटलं होतं. dalailama रविवारी 90 वर्षांचे होतील. त्यांचा हा वाढदिवस जगभरात विशेष मानला जात आहे. त्या वाढदिवसाकडे सगळ्या जगाचं लक्ष लागून राहिलंय, कारण त्यांनी संकेत दिले आहेत की त्या दिवशी ते त्यांच्या संभाव्य उत्तराधिकाऱ्याची घोषणा करू शकतात. तिबेटी परंपरेनुसार मोठ्या भिक्षूचा आत्मा मृत्यूनंतर एखाद्या बलकात पुनर्जन्म घेतो आणि पुढचा dalailama म्हणून ओळखला जातो. या निमित्तानं दलाई लामांना तिबेट का आणि कशा परिस्थितीत सोडावं लागलं आणि भारतानं त्यांना कसा आश्रय दिला हे जाणून घेऊयात. दलाई लामांचा जन्म 1935 मध्ये ल्हामो धोंडूप या नावानं एका शेतकरी कुटुंबात झाला. सध्या हा भाग चीनच्या किंघई प्रांतात आहे. 2 वर्षांचे असतानाच एका शोध पथकानं त्यांना तिबेटच्या आध्यात्मिक आणि धार्मिक नेत्याचा 14वा अवतार म्हणून मान्यता दिली. 1950 मध्ये चीनने तिबेटवर कब्जा केला. त्याला त्यांनी शांतीपूर्ण मुक्ती म्हटलं. दरम्यान किशोर वयातील दलाई लामांना राजकीय भूमिका घ्यावी लागली. ते बीजिंगला माओ त्से तुंग आणि इतर चीनी नेत्यांशी भेटायला गेले, पण 9 वर्षानंतर त्यांच्या अपहरणाचा धोका वाटू लागल्यामुळं तिबेटमध्ये मोठा उठाव झाला. चीनी सैन्यानं ही बंडखोरी दडपून टाकली. 10 मार्च 1959 रोजी 23 वर्षीय दलाई लामांना एका चीनी जनरलनं डान्स परफॉर्मन्ससाठी आमंत्रित केलं होतं, पण कोणत्याही अंगरक्षकाशिवाय येण्याची अट त्यांना घातली होती. त्यामुळे तिबेटींना दलाई लामांच्या अपहरणाचा संशय आला. त्या दिवशी हजारो तिबेटी भक्त त्यांच्या महालाच्या बाहेर एकवटले आणि निषेध करू लागले. अफवा पसरल्या की चीनी सैन्य कधीही महालावर कब्जा करू शकतं. 17 मार्च 1959च्या रात्री सैनिकांच्या वेशात dalailama, त्यांचं कुटुंब आणि काही वरिष्ठ अधिकारी महालातून पळून गेले. त्यांनी आधीच भारताच्या ल्हासा वाणिज्य दूतांमार्फत भारताकडे शरण मागितली होती. भारतानं त्यांचं उत्साहानं स्वागतही केलं. भारतानं नेहमीच तिबेटला एक स्वतंत्र राष्ट्र मानलं होतं. त्यांच्याशी मजबूत व्यापारी आणि सांस्कृतिक संबंध ठेवले होते. पण 1954 मध्ये भारत चीन पंचशील करारानंतर भारतानं तिबेटला चीनचा एक भाग म्हणून मान्यता दिली. ल्हासातून निघाल्यानंतर dalailama आणि त्यांच्या अनुयायांनी हिमालय आणि ब्रह्मपुत्र पार केली आणि 26 मार्च 1959 रोजी भारताच्या सीमेवर पोहोचले. तिथून त्यांनी पंडित नेहरूंना पत्र लिहून शरणागती मागितली. भारतानं त्यांच्या सुरक्षेची व्यवस्थाही केली. त्यांचा ताफा प्रथम अरुणाचल प्रदेशातील तवांग मठात थांबवला. मसुरी इथं नेहरूंशी भेटीनंतर भारतानं 3 एप्रिल 1959 रोजी त्यांना अधिकृत शरण दिली. हिमाचल प्रदेशातील धरमशाला हे शहर आधीच अनेक निर्वासित तिबेटींचं निवासस्थान बनलं होतं. dalailama तिथं स्थायिक झाले आणि निर्वासित तिबेटी सरकारची स्थापना केली. चीनने यावर तीव्र नाराजी व्यक्त केली. दलाई लामांनी चीनशी संवाद ठेवण्याचे अनेक प्रयत्न केले, पण फारसं त्यांना यामध्ये यश मिळालं नाही. 1988 मध्ये त्यांनी पूर्ण स्वातंत्र्याचा आग्रह सोडून चीनच्या अंतर्गत सांस्कृतिक आणि धार्मिक स्वायत्ततेची मागणी केली. 2011 मध्ये त्यांनी आपली राजकीय जबाबदारी सोडून दिली. ती निर्वासित तिबेटी सरकारमधील एका नेत्याकडे सोपवण्यात आली. मात्र ते आजही सक्रिय आहेत. पारंपरिक केशरी वस्त्र घालून ते अनेक पाहुण्यांच्या भेटी घेत असतात. वयोमानानुसार गुडघ्यांच्या त्रासामुळे त्यांना चालण्याच्या अडचणी येत आहेत, तरीही ते दीर्घायुष्याची अपेक्षा बाळगून आहेत. डिसेंबरमध्ये त्यांनी रॉयटर्सशी केलेल्या संवादामध्ये माझ्या स्वप्नानुसार मी 110 वर्षापर्यंत जगू शकतो असं त्यांनी म्हटलंय. dalailama यांना दीर्घायुष्यासाठी आणि त्यांच्या शांततेनं चाललेल्या लढ्यासाठी महाराष्ट्र दिनमानकडून हार्दिक शुभेच्छा.